बुलढाणा जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाने अक्षरशः हाहाकार माजविला आहे. जिल्ह्यामध्ये आभाळ फाटल्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद, संग्रामपूर, नांदुरा तालुक्यामध्ये सर्वाधिक पाऊस आहे. संग्रामपूर आणि जळगाव जामोद तालुक्यातील लेंडी नदीला महापूर आल्याने या पुराचे पाणी गावामध्ये शिरले आहे. जळगाव जामोद तालुक्यातील काथरगाव आणि दुर्गादैत्य येनगाव या गावाला पाण्याने वेढा घातला आहे. त्यामुळे गावामध्ये अनेक व्यक्ती अडकून पडलेल्या आहेत. बावनबीर गावामध्ये केदार नदीचे पाणी शिरले. जळगाव जामोद शहरात सुद्धा पाणी शिरले आहे. त्यामुळे अनेकांना घर सोडून बाहेर पडावे लागले. अद्यापही पावसाचा जोर कायम आहे. त्यामुळे गावातील लोकांमध्ये भीती निर्माण झालेली आहे. कोसळधार पडणाऱ्या या पावसाने मोठ्या प्रमाणात शेतीचंही नुकसान केलेलं आहे. शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने खरीपाची पेरणी मातीमोल झालेली आहे. शेगावामध्ये राष्ट्रवादीच्या अनिल पटेल यांनी अकोला बुलढाणा जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांसमवेत 1.5 तास खलबत केलं, परंतु मदत म्हणून काहीच जाहीर न करता.
अतिवृष्टीमुळे जे जनतेचं अतोनात नुकसान झालं, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान गेलं, त्यावर याच बिल्डिंगमध्ये आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांच्यासोबत अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी जवळजवळ 1.5 तासपर्यंत खलबत्त केलं. शासनानं या मीटिंगकरता एवढा मोठा पैसा खर्च केला हे जरूर, परंतु जनतेला मिळालं काय? फक्त 10,000 रुपयाची तुटपुंजी मदत. त्यातही स्थानिक आमदार या मीटिंगमध्ये उपस्थित नव्हते, ही एक महत्त्वाची गोष्ट.
जो आढावा घेतला त्याच्यानुसार ज्या ज्या सर्कलमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, जवळपास 27 ते 28 बुलढाणा जिल्ह्यामधल्या काही सर्कलमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि शेतीसुद्धा खरडून गेलेली आहे. प्रामुख्याने त्यांचे पंचनामे कलेक्टरांनी ऑलरेडी सुरू केलेले आहेत. 2 ते 3 दिवसामध्ये सगळे पंचनामे करून आयुक्तांमार्फत आमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. जी जमीन अतिशय पावसामुळे जी खरडली गेलेली आहे त्याही जमिनीला आपण जवळजवळ कशा पद्धतीने त्यांना शेतकऱ्याला त्याचा दिलासा मिळू शकतो तेही पंचनामे वेगळ्या स्वरूपामध्ये वेगळ्या फॉर्मॅटमध्ये मागवलेले आहेत. त्याचा टप्प्याटप्प्याने विषय असतो. मदत कधीपर्यंत येईल म्हणण्यापेक्षा पंचनामे लवकर झाले पाहिजे. कलेक्टरांकडे त्याचा डाटा तयार होतो, त्याच्यानंतर तो डाटा जो असतो तो आयुक्तांकडे जातो, तो व्हेरीफाय केला जातो, त्याच्यानंतर तो मदत पुनर्वसन विभागाकडे येतो. त्यामुळे प्रक्रिया जितकी लवकरात लवकर करता येईल तेवढा आमचा प्रयत्न असेल.
यशोमतीताई ठाकूर म्हणतात की हे जर घटना किंवा हा जो प्रकार पश्चिम महाराष्ट्रात झाला असता तर संपूर्ण मंत्रिमंडळ तिथं पोहोचलं असतं, पण विदर्भात झालं म्हणून विदर्भावर अन्याय होत आहे.
मंत्रिमंडळाचा ज्याच्या अधिकाराखाली समजा जर का हा विषय येत असेल, तो जर का इथल्या स्थानिक नेत्यांच्या अगोदर पोचत असेल तर याच्यापेक्षा तत्परता सरकारची कुठली राहू शकते. माननीय अजितदादांनी मला काल जशी ही घटना इथे घडली तसं संध्याकाळी 7-7:30ला निरोप दिला. माननीय उपमुख्यमंत्री असेल, मुख्यमंत्री असतील, त्यांनी मला ताबडतोब घटनास्थळावरती जाऊन काय मदत कार्य लागेल.
अधिकारी टप्प्याटप्प्याने मदत करतील, तेही नुकसान भरपाईचा सर्वे झाल्याच्या नंतर. शिवाय या बैठकीला स्थानिक आमदार नव्हते, त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळण्यात यावी यासाठी रविकांत तुपकर यांनी आंदोलनाचा इशारा सुद्धा दिलेला आहे.
मध्ये काल सकाळी 8 ते 9च्या दरम्यान आणि त्यानंतर थोडा कमी झाला, पण एक तासामध्ये या 100 वर्षात झाला नसेल एवढा पाऊस झाला आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नदी नाले जे आहेत 5 पट क्षमतेनं वाहायला लागले आणि त्यामुळे जळगाव शहर असेल, बाकीचे सगळ्या मतदारसंघामध्ये शेतामध्ये आणि घरांमध्ये, बऱ्याचशा घरांमध्ये सुद्धा पाऊस शिरला आणि त्यामुळे अतिशय वाईट अवस्था काल होती. आणि त्यामध्ये काथरगावचे काही लोक, 150 लोक अटकलेले होते, पण सुदैवानं पाऊस थोडा ओसरल्यामुळे त्यांना काढता आलं. दुर्दैवाने एक मृत्यू झालेला आहे जो पाण्यामध्ये वाहून गेलेला आहे आणि शेतांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं आणि बाकी इन्फ्रास्ट्रक्चरचंही पुलांचं वगैरे नुकसान झालेलं आहे. आणि निश्चितपणे काल मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांचे सातत्यानं आमचं संभाषण चालू होतं. जिथं जी आवश्यकता NDRFची टीमसुद्धा आपल्या मतदारसंघात आली होती आणि सातत्यानं ती जरी नसले, कारण पालकमंत्र्यांचा जळगाव खानदेशसुद्धा त्यांच्याकडे जिल्हा आहे, तिथंसुद्धा पाणी होतं, त्यामुळे तिकडे असतील. परंतु कसं आहे की आता मी स्वतःही पालकमंत्री राहिलेला आहे, त्यामुळे माझ्या मतदारसंघात पालकमंत्री आले का नाही आले का काही फरक पडणार नाही. मी स्वतः पालकमंत्री राहिले, त्यामुळे मी त्या पद्धतीनं काम करणारा, आता जरी आमदार असलो तरी पालकमंत्री म्हणून मी राहिलेला असल्यामुळे कशा प्रकारे यंत्रणा राबवावी आणि कशा प्रकारे यंत्रणेला पुढे न्यावं सगळ्या सूचना देऊन सगळी यंत्रणा प्रशासन आहे हे चांगल्या प्रकारे आणि विशेषतः अकोला डिव्हिजनचे, Amravati डिव्हिजनचे CE असतील, सर्व डिपार्टमेंटचे, मग ते जलसंपदा असतील, MSCB असतील, PWD, सगळे जळगाव मतदारसंघामध्ये आज सकाळपासून आलेले आहेत आणि सगळ्या व्यवस्था ह्या सुरळीत करण्याचे प्रयत्न चालू आहे. आणि मला विश्वास आहे की प्रशासनाच्या मार्फत 1 ते 2 दिवसामध्ये सगळ्या व्यवस्था ह्या सुरळीत पूर्ववत होतील.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Buldhana.